मंगळवेढा तहसील कार्यालयांतर्गत महसूल पंधरवड्याचे आयोजन करण्यात आले असून दिनांक 5 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता आंधळगाव येथे कृषी मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. सदरचा कृषी मार्गदर्शन कार्यक्रम आंधळगाव लक्ष्मी दहिवडी रोड लगत सतीश लेंडवे यांच्या डाळिंब बागेत होणार असून यावेळी समाधान शेळके, प्रगतशील शेतकरी व ज्ञानेश्वर वाघमोडे यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे. आंधळगाव मंडळ येथील तालुक्यातील नागरिकांना अधिकाधिक शासन योजनांची माहिती प्राप्त होऊन त्यांना योग्य लाभ देता यावा, तसेच याबाबत नागरिकांमध्ये जागरूकता वाढावी, शासनाच्या कामकाजाबद्दल नागरिकांचा विश्वास वृद्धिंगत व्हावा यासाठी विशेष मोहीम व लोकाभिमुख उपक्रम राबवण्याच्या उद्देशाने महसूल दिनापासून महसूल पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. या निमित्ताने आंधळगाव मंडळ अंतर्गत विशेष कृषी मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी स्वतःची शेती कशी डेव्हलप करावी, शासकीय नोकरीच्या मागे न लागता शेतीच्या माध्यमातून स्वतःचे अस्तित्व निर्माण केले याबाबत मार्गदर्शन केले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.